नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. पारे परिसरात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, माजी सरपंच संतोष पाटील. सांगोला तालुक्यातील पारे गावासह पारे परिसरात गेल्या 2 ते 3 महिन्यापासून पाऊस सुरू असून यामध्ये शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतलाय. यामुळे या परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील यांनी CBS News मराठीशी बोलताना केली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की पारे परिसरातील शेतकऱ्यांनी रात्रीचा दिवस करून ही पिके आणली होती. विशेषतः विजेच्या अनियमित भार नियमामुळे रात्रीची वेळी पिकांना पोटाच्या गोळ्याप्रमाणे सांभाळून देखील या पावसाने होत्याचं नव्हतं केलं. खडकाळ भागात जमिनीत गाळ भरून घेऊन सुद्धा या पावसाने सर्व काही वाहून नेलं. दररोजच्या पावसामुळे जनावरांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. इतके सर्व होत असताना प्रशासकीय यंत्रणा शांत बसली आहे याचे नवलच वाटते. तसेच पारे येथून महामार्गाचे काम कासव गतीने सुरू आहे. या पावसामुळे सर्व रस्ता चिखलात गेला असल्याने वाहतुकीसाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत. विशेषतः पारे गावाजवळ अप्रुका नदीवर मातीचा पूल बांधण्यात आलाय आणि पूल काही क्षणांचा सोबती आहे. हा पूल वाहून गेल्यानंतर अनेक गावांचा संपर्क तुटणार आहे. यामुळे संबंधित विभागाने त्वरित लक्ष घालून पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच संतोष पाटील यांनी केली आहे.
पण आज पारे तालुका सांगोला या ठिकाणी आज जर आपण परिस्थिती बघितली तर पावसाच्या ह्याच्यामध्ये पूर्ण पीक पावसाखाली गेलेलं आहे आणि या पावसामुळं आजूबाजूला तुम्हाला शेती सगळी दिसते. ही शेती जी आहे ती पूर्ण पावसामध्ये त्याचं जी पीक जे आलं होतं ते होत्याचं नव्हतं झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि गिरडी या विभागामध्ये आमचं पारेगाव येत आहे. पर्जन्य मापाचं यंत्रणा व्यवस्थित नसल्यामुळं, आमचं पडलेला पाऊस सरासरीचं मोजमाप व्यवस्थित नसल्यामुळं आम्हाला कुठं तर त्या नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याचा वेळ येईल. त्यामुळे शासनानं या संपूर्ण परिस्थितीचं गांभीर्य लक्षात ठेवून आम्हाला पारे या भागातील सर्व शेतकऱ्यांचा गांभीर्याने विचार करून ही पूर्ण शेती आमची पाण्याखाली गेलेली आहे आणि ही जी पीक उभं पीक तुम्हाला दिसतं याच्यामध्ये संपूर्ण पाणी आहे. या पाण्यामुळं जर शेतीचं आलेलं पीक काढता सुद्धा येत नाही आणि सातत्यानं पडणारा जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानाची भरपाई शासनानं आम्हाला प्रत्येकाला सरसकट नुकसान भरपाई द्यावी ही शासनाकडे आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करत आहे.